मी जे आलेलो आहे, मी आता ते शिवसेना पक्षाच्या वतीनं आदरणीय एकनाथ साहेबांच्या आदेशाने इथे आले आहे एक महत्वाची पहिली गोष्ट सांगतो की मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना भाजप आणि रिपाई ही महायुती झालेली आहे एकशे सदतीस जागा भाजपा आणि रिपाई आहे आणि नव्वद जागा शिवसेना लढत आहे ज्या पद्धतीनं आपल्यापर्यंत विरोधकांकडनं एक संदेश देण्याचा प्रयत्न होता की आम्ही बावन्न ठिकाणी लढतोय आम्ही साठ ठिकाणी लढतोय आम्ही सत्तर ठिकाणी लढतोय तर काल रात्री त्यांचा तो भ्रमनिराश झाला असेल आणि नव्वद ठिकाणी शिवसेना मुंबईमध्ये महायुती म्हणून लढते पण समोर जर बघितलं तर मी दोन दिवसा अगोदर सांगितलं होतं की समोरची आघाडी की युती काय झाली मला माहित नाही परंतु युबीटी शंभर टक्के मनसेच्या पाठीत खंजीर खूप असणार हे मी दोन दिवसा अगोदर मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं ज्या जागा मनसेच्या पदाधिकाऱ्यांना पाहिजे होत्या ज्या जागा मनसेच्या कार्यकर्त्यांना पाहिजे होत्या त्या न देता माझ्या माहितीप्रमाणे त्रेचाळीस ते पंचेचाळीस जागा या मुंबईमध्ये फक्त मनसेला मिळालेल्या आहेत त्याच्यामुळे एकनाथ साहेबांनी साडेतीन वर्षापूर्वी उठाव का केला याचा पुन्हा एकदा पुरावा आणि उत्तर हे मनसे आणि यूबीटीच्या युतीनं आपल्याला मिळालं असेल कुठच्याही आपल्या कार्यकर्त्याला किंवा कुठच्याही पक्षाला मित्र पक्षाला मोठं व्हायला द्यायचं नाही आम्हीच मुंबईचे राजे आहोत आव अशा आविर्भावामध्ये राहायचं त्याची प्रचिती आता राज साहेबांना देखील आलेली असेल त्याच्यामुळे मुंबईमध्ये आमची अतिशय चांगल्या पद्धतीनं महायुती झालेली आहे पुण्याचं पहिलं सांगू का एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका या महाराष्ट्रामध्ये होत आहेत त्याच्यात सगळ्यात महत्वाची निवडणूक ही सगळ्याच निवडणुका महत्वाच्या आहेत पण सगळ्या जगाच्या ज्या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं आहे ते आंतरराष्ट्रीय शहर मुंबई महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही सगळे एक दिलानं काम करतोय आणि महायुतीनं पुढं जातोय कोल्हापूर असेल इचलकरंजी असेल ठाणे असेल कल्याण डोंबिवली असेल पनवेल असेल आणि महाराष्ट्रातले अन्य काही नगरपालिका असतील महानगरपालिका असतील या ठिकाणी देखील आम्ही महायुतीनं लढतोय आणि कुठच्याही महानगरपालिकेमध्ये महायुती तुटली आपल्या आपल्या प्रश्नाचं उत्तर कुठच्याही महानगरपालिकेमध्ये महायुती तुटली अशा पद्धतीचं चित्र नाही ना हे मी पक्षाच्या वतीनं स्पष्ट करतोय उदाहरणार्थ पुणे पुण्यामध्ये नक्की भारतीय जनता पार्टीने <coughs> एबी फॉर्म दिलेले आहेत आणि शिवसेनेने देखील आमच्या सगळ्या नेते मंडळी म्हणजे विजय बापू असतील निलमताई असतील आबा असतील आबा बागोल असतील नाना भानगरे असतील रवींद्र दलगेकर असतील त्याच्यानंतर अजय बापू असतील ही आमची जी टीम आहे नमेश असेल या सगळ्या टीमनं विचार करून एबी फॉर्म नक्की दिलेले आहेत परंतु विड्रॉलची तारीख आणि छाननीची तारीख अजून दोन तीन दिवस आहे मी स्वतः या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांची चर्चा केलेली आहे त्याच्यामुळं महायुती तुटली काही ठीक आहे पदाधिकाऱ्यांनी काही फावडेच्या वरामध्ये सांगितलं असेल तर ती ब्रेकिंग होण्यापेक्षा मी शिवसेनेच्या वतीनं सांगतो ही जर आपण ब्रेकिंग केली तर ती खरी आहे की महायुती तुटली असं चित्र कुठेही महाराष्ट्रामध्ये नाही काही ठिकाणी कमी कालावधीमध्ये असेल किंवा एकमत न झाल्यामुळे असेल बी फॉर्म दिले गेलेले आहेत काही ठिकाणी दिले गेलेले आहेत पण म्हणून मी काही उल्लेख केले की ठाण्यामध्ये दिले गेलेले नाही कल्याण डोंबोलीकडे सगळ्यांचं लक्ष होतं तिथे दिले गेले नाही कोल्हापूर नाही इचलकरंजी नाही पनवेल नाही छत्रपती संभाजीनगरला एकमत न झाल्यामुळे पुण्यासारखं चित्र आहे ते देखील आम्ही दोन दिवसामध्ये दूर करू एकोणतीस महानगरपालिकेच्या एकत्र निवडणुका लागण्याचं हे पहिलंच वर्ष आहे आपण जर सगळ्या महानगरपालिकेचा इतिहास काढला तर त्याच्यामुळे नेते मंडळींना देखील आपापसामध्ये आप बोलायला वेळ कमी मिळालेला होता आजपासून तीन दिवस चार दिवस आम्हाला हा वेळ आहे त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी देखील कुठेही गैरसमज करून घेऊ नये भाजपच्या लोकांनी देखील गैरसमज करून घेऊ नये याच्यामध्ये पुढचा निर्णय माननीय शिवसेनेचे आमचे मुख्य नेते आमचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री हे देवेंद्रजी फडणवीस साहेब घेतील माझी दादांची देखील चर्चा झालेली आहे माझी मुरलीहरणांची देखील चर्चा झालेली आहे आणि जी काही चर्चा झालेली आहे ती आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना कळावी यासाठी मला एकनाथ शिंदेसाहेबांनी पुण्यामध्ये प्रयत्न करणार का आता तुम्ही बैठकांमध्ये स्वतः बसणार का साहेब नाही मी स्वतः पुण्यामध्ये मी असतो बापू आमच्या सगळ्यांपेक्षा सिनियर आहेत निलमताई देखील सिनियर आहेत इव्हन आबा जरी असले तरी आम्हाला ते सिनियर आहेत आम्ही सगळे एकत्र बसणार म्हणजे आम्ही सगळे एकत्र बसून विचारविनिमय करू आम्ही जो काय प्रस्ताव असेल तो पुण्यामध्ये चर्चा करण्यापेक्षा आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या समोर करू आणि तिथे निर्णय घेऊ साहेब तुम्हाला त्यानुसार ते जागा उमेदवारच नाही किंवा आपण निवडून येऊच शकत नाही अशा ठिकाणी उमेदवार हे वाटपामध्ये नाराजगी नाही हे वाटपामध्ये थोडंफार होऊ शकतं बापू देखील सोबत इथं आहेत आम्ही आता ज्या आम्हाला जिथं आम्ही जिंकू शकतो अशा वाटतो तिथंच एबी फॉर्म दिले गेलेले आहेत याच्यामध्ये आम्ही चर्चा करू चर्चा विनिमय करू आणि सकारात्मक कशा पद्धतीनं पुढे जाता येईल हे बघू आता मला मगाशी मला कोणीतरी सांगितलं की आमचे कार्यकर्ते भावनिक झालेले आहेत स्वाभाविक आहे शेवटी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांचं नेतृत्व संवेदनशील आहे म्हणून साडेतीन वर्षामध्ये आपण जर बघितलं असेल तर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही दोन क्रमांकाला राहिलो आणि नगरसेवक आमचे तेराशे निवडून आलेले ते आहेत त्याच्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असणं स्वाभाविक आहे की मला तिकीट मिळालं पाहिजे मला साहेबांच्या पक्षाचं नेतृत्व करायचं आहे साहेबांच्या पक्षाचं प्रतिनिधित्व करायचं आहे त्याच्यामुळे ते जे भावनिक आहेत त्यांना समजवण्याची जबाबदारी आमची आहे रामदास आठवले साहेबांचा रामदास आठवले साहेबांची जी अलायन्स आहे ती महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी बरोबर आहे आणि आमची जी आहे ती रिपब्लिकन सेनेबरोबर आहे आनंदराज आंबेडकरांबरोबर आहे आम्ही आनंदराज आंबेडकरांना महाराष्ट्रामध्ये विश्वासात घेऊन जागा वाटत केलेला आहे अजिबात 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 समन्वय नाही भाग नाही आणि मी आपल्या माध्यमातनं जर माझे शिवसेनेचे शिंदेसाहेबांवर निष्ठा असणारे आणि प्रेम करणारे कार्यकर्ते इथे असले तर जाहीरपणाने सांगू इच्छितो की पैशाचा व्यवहार करून तिकीट देणारे एकनाथ शिंदेसाहेबांचे पदाधिकारी नाहीत किंवा नेते नाहीत आमच्या काही कार्यकर्त्यांनी भावनेच्या भरामध्ये अशा पद्धतीनं जर वक्तव्य केलं असेल तर ते दुर्दैवी आहे हे खेदजनक आहे जे कोण बोलले असतील त्यांची मी समजूत काढेल परंतु कदाचित तो उद्रेक असतो आक्रोश असतो कार्यकर्त्यांच्या मनामध्ये की तिकीट का मिळालं नाही तर आता अनेक गोष्टी आपण सोशल मीडियावर बघतो अनेक गोष्टी आपल्या माध्यमातून बघतो त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं की आपल्याकडे असं झालं असेल की काय पण असा एकही नेता आमच्या पक्षामध्ये नाही की जो आर्थिक व्यवहार करून अशा पद्धतीनं घाणेडं कृत्य करेल त्याच्यामुळे जे कोण बोलले असतील त्यांचे संस्था महाराष्ट्रात सुद्धा सत्तेसोबत असं लागतं पुण्यापुरतं नाही मी सांगतो ना कार्यकर्त्यांच्या भावना समजणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आम्ही देखील सर्वसामान्य कार्यकर्ते होतो आमच्या घरामध्ये देखील कोण आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोण नव्हते त्याच्यामधनं आम्हाला मोठं करण्यामध्ये देखील शिंदेसाहेबांचा मोठा हात आहे त्याच्यामुळे कार्यकर्ते जर भावनिक झाले असतील त्यांची आपण समजूत काढू पण महत्वाचा मुद्दा जर आपण सांगितला की भाजपाच्या मुंबईच्या जागा वाटपामध्ये काही गडबड झाल्या मी तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो की त्या जागा वाटपाचा आणि त्या अलायन्स मधला मी एक घटक होतो त्याच्यामुळे कुठेही शेवटी जागेमध्ये चढाओ कुठेही ग्रामपंचायतीला पण असते अलायन्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये कुणी कोणाला चेपला असं होत नाही म्हणून मी शिवसेनेच्या वतीने सांगितले की शिवसेनेबरोबरची भाजपाची युती होती तुटली हे जे वाक्य आहे हे आमच्या दृष्टीनं आक्षेप घेणारं वाक्य आहे मग ते आमच्यापैकी कोणी बोललं असेल तर त्यांनी ते बोलू नये त्यांना आम्ही सांगू पण मी आज जे सांगतोय हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या निर्देशाप्रमाणे मी प्रेस घेतोय त्याच्यामुळे ए, एक मिनिट मी नंतर खाली येऊन जेव्हा हे चुकीचे संदेश येत होते मी स्वतः तुम्हालाच उत्तर दिलंय ती तुटलेली नाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा झालेली आहे वेळ कमी असल्यामुळे फॉर्म भरले जात आहेत उद्या सगळ्यांशी चर्चा करून उदय सामंत येत आहेत आणि जो काही समन्वयाने निर्णय घ्यायचा ते नेते घेतील हे मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये एक गोष्ट आहे की आमचे पदाधिकारी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला जाऊन भेटले असते ऐका नाव किंवा युबीटीच्या नेत्यांना जाऊन भेटले असते तर आक्षेप घेण्यासारखं होतं महायुतीमधला अजितदादांचा एक घटक पक्ष आहे आणि जर बार्गेनिंग करत असताना भाजपाबरोबर कमी जागा मिळतायत अशा पद्धतीचं चित्र आमच्या काही पदाधिकाऱ्यांना जर जाणवलं असेल तर ते भेटले असतील परंतु भेटून अजितदा त्यांनी अलायन्स ना केली त्याच्यामुळे मुद्दा असा राहतो की आपण जास्त वेळ मी बोलण्यापेक्षा तुमचा वेळ घेण्यापेक्षा त्याच्यामधला मतितार्थ असा आहे मतितार्थ असा आहे की कुठेही युती तुटल्याची घोषणा युती तुटल्याची घोषणा कोण करत नेते करतात बरोबर आहे आणि जर मुख्य नेते आणि आमचे मार्गदर्शक आमचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं मी इथं आलो असेल आणि मी जर सांगत असेल तर माझं अधिकृत आहे मी सांगितलं की पदाधिकाऱ्यांच्या भावनेच्या भरामध्ये काही वक्तव्य गेली असतील पण ती तुम्ही अधिकृत मानू नये तेच सांगण्यासाठी पदाधिकार नाही काय सांगितलं होतं मुंबईच्या बाबतीमध्ये आकड्यापेक्षा दोनशे सत्तावीस जागेवर महायुती लढणार आहे आता काही सिक्रेट आमचं आमच्याकडे ठेवायला द्या आमच आमचं आमचं काही सिग्नेट आहे मी भूमिका काय पक्षाची केली आपल्या समोर ही युतीच्या बाबतीतला युतीच्या बाबतीतला जो विषय आहे त्याच्यामध्ये काही आमच्या लोकांच्या वक्तव्यातलं जर गैरसमज होत असतील तर ते होऊ नये राष्ट्रवादी सोबत युती होऊ शकते का पुण्यात तुमच्या सगळ्यांचा सन्मान म्हणून पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला जायच्या अगोदर तुमच्याशी बोललो जायचं मला एकदा बोलू दे मी तुमच्याशी बोलतो ना पुन्हा में आज मी मीटिंग केली आया हूं व्हा भी जो एबी फॉर्म बीजेपी की तरफ से दिए गए है और शिवसेना की तरफ से दिए गए है उसके बारे में मैंने खुद माननीय राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहब हमारे पक्ष प्रमुख एक शिंदे साहब चंद्रकांत दादा से हमने बात की है हमने जो ए बी फॉर्म दिए है और बीजेपी ने जो ए बी फॉर्म दिए इसका रीजन ये नहीं है कि युति में कुछ तनाव आ गया है हमारे दोनों नेता जो मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री है वो बैठ के उसका डिसीजन लेंगे आपका है क्योंकि शहर प्रमुख जो तो है ये बोला है कि मैं यहाँ माननीय एकनाथ शिंदे साहब के निर्देश से आया हुआ इसलिए मैंने जो अभी प्रेस कॉन्फ्रेंस ली वो एथेंटिक है हमारे जो पदाधिकारी थे उन्होंने जो कुछ प्रेस कॉन्फ्रेंस ली है वो इमोशन एक्सप्रेस करने के लिए ली है तो मैं उनको समझाने के लिए यहाँ आया तो के बारे में कहा कि जो है वो के में जरूर क्या है उससे आपका नहीं मैंने दो चार दिन पहले बोला था कि जब ऐसा एक माहौल बना रहे थे यूबीटी और मनसे वाले की एक नाथ शिंदे साहब ने साढ़े तीन बरस पहले क्यों ऐसा किया क्यों ऐसा किया तो मैं ये बोला था कि जो मनसे बम्बई में मांग कर रही है सीटों की वो सीटों की मांग वो पूरी नहीं होगी क्योंकि सिर्फ आधार के लिए मनसे का आधार लिया गया है और जब ये अलायंस होती है तो हर एक के साथ यूबीटी ऐसा ही बर्ताव करती तो है साथ नहीं।, तो नहीं अभी अभी मैं आया हूँ अभी बापू और हमारे सब नेता मुझको मीटिंग करना है उसके बाद हम शाम को वापस बोलेंगे से से तो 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 महाराष्ट्राच्या कुठच्याही कानाकोपऱ्यामध्ये ग्रामपंचायती निवडणूक असेल आपल्याला कधी पुण्यातच हे बघायला मिळत असेल कारण आपण ग्रामपंचायतीच्या निवडणुका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका या देखील कव्हर केल्या पाहिजेत ज्यावेळी एखादा कार्यकर्ता इच्छुक असतो आणि त्याला तिकीट मिळत नाही तो भावनिक होतोच ना त्याच्यामुळे त्याच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न पक्ष करतो याच्यातला भाग नाही पक्षाला असं वाटतं की त्याच्यापेक्षा एक दुसरा कार्यकर्ता तिथं निवडून येऊ शकतो म्हणून पक्ष तिकीट देत असतो कारण एकच तिकिटावर दोघांना उभं राहता येत नाही हा लोकशाहीतला नियम आहे त्याच्यामुळे जे कोण भावलिक झाले त्यांच्याशी बोलायला मी ठालोय ना बोले त्यांच्याशी